पारोळ्यात सहा वाजेनंतर मतदार केंद्रांवर मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या म्हणून पंचाहत्तर टक्के मतदान झाले. पारोळा येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत सर्वच पक्षांच्या नेत्यांनी शहरातील विविध ठिकाणी बूथवर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तसेच दिनांक एकवीस रोजी निकाल लागेल ही बातमी पसरताच नेत्यांमध्ये, उमेदवारांमध्ये नाराजगी व्यक्त करण्यात आली आहे. कारण असे की जो निकाल दिनांक तीन रोजी लागणार होता तो आता दिनांक एकवीस रोजी लागणार आहे. यामध्ये पारोळा येथील पोलीस प्रशासन, निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर उल्हास देवरे यांनी एकही मतदान केंद्रात यंत्रामध्ये बिघाड झाला नाही. एकूण त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान झाले होते. मतदान केंद्रात सकाळी मतदानासाठी फारशी गर्दी नव्हती. त्यानंतर दुपारून गर्दी झाल्याने हळूहळू चार वाजेपासून ते साडेसहा वाजेपर्यंत गर्दी वाढत होती. त्यावेळेस मतदान केंद्राच्या बाहेर सर्व पक्ष नेत्यांची उपस्थिती, पोलीस बंदोबस्त, निवडणूक अधिकारी, उमेदवार, पत्रकार, नागरिक मोठ्या प्रमाणे उपस्थित होते. तसेच गेल्या एका महिन्यापासून निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांसह कार्यकर्ते कामाला लागले होते व तो आज दिवस समाप्त झाला. यामध्ये बोरा हायस्कूल येथे आमदार चिमणराव पाटील यांची उपस्थिती तसेच नगराध्यक्ष पदाची उमेदवार अंजलीताई पाटील या देखील उपस्थित होत्या. नगरसेवक पदाचे विवेक पाटील, सुधाकर पाटील उमेदवार देखील उपस्थित होते. माजी खासदार ॲडव्होकेट वसंतराव मोरे यांनी सहपत्नी मतदान हक्क बजावला, तर माजी खासदार ए टी पाटील यांनी सहपरिवार आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. माजी नगराध्यक्ष नलिनी पाटील, आमदार अमोल पाटील यांच्या सहपरिवार मतदानाचा हक्क बजावलाय. तसेच साहेबराव बागुल, रंजना बागुल यांनी देखील सहपरिवार मतदानाचा हक्क बजावलाय. आधार पाटील यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. माजी नगराध्यक्ष करण पवार यांच्या पत्नी तथा जनविकास आधार पार्टीच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अंजली पाटील, भाजप शिवसेना युतीच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चंद्रकांत पाटील यांनी सहपरिवार मतदानाचा हक्क बजावलाय. किरण पाटील, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुवर्णा पाटील आदींसह विरुद्ध राजकीय व्यक्ती तसेच ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहपरिवारांच्या सह येऊन मतदानाचा हक्क बजावलाय. आता दिनांक एकवीस रोजी निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. या निवडणुकीमध्ये संबंधित प्रशासनाने सावधगिरी वापरल्याने कुठलाही अनुचित प्रकार न करता शांततेत मतदान पार पडले असे डॉक्टर उल्हास देवरे यांनी जाहीर केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.